राजकीय आरक्षणाकरता विशेषतः ओबीसीचं आरक्षण हवं आहे, तरुणांच्या भवितव्याशी काही घेणं देणं नाही असाही एक आरोप होतोय. किती अस्वस्थता वाटते, खरं काय?
आंदोलनकर्त्यांनी तो जो डेकोरम आहे तो मेंटेन करणं गरजेचं आहे.
अतिशय अश्लाघ्य भाषेमध्ये एखाद्या नेत्याला किंवा एखाद्या विषयावरती बोलणारे मनोज जरांगे पाहिल्यानंतर काय प्रतिक्रिया आपली आहे?
रिस्पेक्ट देऊन प्रश्न सोडवणं समाजाचा हा मुद्दा असला पाहिजे. अनादर करून समाजाचे प्रश्न सुटत नसतील, उलट ते लांबणीवर जातात. पण हे त्यांना बोलणार कोण की ठाकरी भाषा म्हणजे फार वेगळी आहे, परंतु त्याच्यामुळे तुमची संस्कृती कळते, तुमचे विचार कळतात.
मराठा आरक्षण आंदोलनामधले नेते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आणि माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्याशी बोलतोय. भाषा, आंदोलनामधली घसरलेली भाषा, अतिशय अश्लाघ्य भाषेमध्ये एखाद्या नेत्याला किंवा एखाद्या विषयावरती बोलणारे मनोज जरांगे पाहिल्यानंतर काय प्रतिक्रिया आपली आहे?
नाही, अयोग्य आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आंदोलनकर्त्यांमध्ये आम्ही माथाडी चळवळीमध्ये आंदोलन करतो, कित्येक मराठा समाज त्या ठिकाणी आंदोलन करतो, कित्येक त्या ठिकाणी इतर जाती धर्मातील लोक आंदोलन करतात. पावसाळ्यामध्ये आता महिलांचा एवढा मोठा मोर्चा त्या ठिकाणी आझाद मैदानला आला होता. तुम्ही या सगळ्यांची भाषा बघाल तर कधी राज्यकर्त्यांचे प्रमुख मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना एखाद्या आरेतुरेच्या शब्दामध्ये बोललं जात नाही. किती जरी मुख्यमंत्री तुमच्या जवळचा आहे, किती जरी तुमचा उपमुख्यमंत्री जवळचा असला, मंत्री जरी जवळचा असला, तरी आंदोलनकर्त्यांनी तो जो डेकोरम आहे तो मेंटेन करणं गरजेचं आहे.
नाही, जरांगे थेट आंदोलनामध्ये शिव्याच देतात.
परंतु आता हे चुकीचं आहे, हे खरं म्हणजे.
हे
पण हे त्यांना बोलणार कोण? कधी कधी लोकांना असं आवडतं, जसं ठाकरी भाषा, ठाकरी भाषामध्ये लोकांना असं वाटतं की ठाकरी भाषा म्हणजे फार वेगळी आहे, परंतु त्याच्यामुळे तुमची संस्कृती कळते, तुमचे विचार कळतात. आणि आवाजावं घालून आपण जर आवाजावं घालून आपल्याला तेच साध्य करायचं असतं आणि आरेतुरे केल्यामुळे तुमची प्रतिमा कळते. परंतु काय झालं, मधल्या काळामध्ये कोणीतरी चालवतंय, कोणीतरी मार्गदर्शन करतंय आणि कोणीतरी बोलवतंय हे स्पष्ट वाटतं. मराठी संस्कृतीला महाराष्ट्रामध्ये आवाजावं घालण्याची वर्षानुवर्षीची असणारी परंपरा आंदोलनकर्त्यांची, आणि याच्यामुळे ह्यांना काही साध्य होणार नाही आणि ते कुणाला साध्य होणार नाही. रिस्पेक्ट देऊन प्रश्न सोडवणं समाजाचा हा मुद्दा असला पाहिजे. अनादर करून समाजाचे प्रश्न सुटत नसतील, उलट ते लांबणीवर जातात.
नरेंद्रजी, यातना होतात का? कारण आता बघा, EWSचं आरक्षण गेलंय. मराठा समाज हा विशेषतः यातले तरुण मुलं अधांतरी त्यांचं भविष्य आहे आणि ज्या नोकऱ्यांचं स्वप्न आम्हाला दाखवलं जातं त्या नोकऱ्या आहेत तरी किती हो? राजकीय आरक्षणाकरता विशेषतः ओबीसीचं आरक्षण हवं आहे, तरुणांच्या भवितव्याशी काही घेणं देणं नाही असाही एक आरोप होतोय. किती अस्वस्थता वाटते, खरं काय?
मी आरक्षणाबद्दल पहिलं बोलेल. बघा, आपण महायुती म्हणून ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वे करण्याचा आदेश दिला, त्यानंतर मराठा समाजाचे जे वडिलोपार्जित प्रमाणपत्र कुणबी म्हणून होते ते तुम्हाला मिळाले, म्हणजे तुम्ही कुणबी झालात, पहिला मुद्दा. त्याच्यामुळे आता काही लाख लोक ज्यांना ही कल्पना नव्हती की आमच्या आजोबा पंजोबांच्या नावावरती कुणबी होतं, ते आता सिद्ध झालं. आता ते सिद्ध झाल्यानंतर मोठा समाज हा त्याच्यामध्ये वर्ग झाला. परत त्या ठिकाणी 10% म्हणून अधिकचं वेगळं मराठा समाज ज्यांना कुणबी प्रमाणपत्र नाही ते एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजितदादा पवारांनी महायुतीचं सरकार म्हणून दिले. ह्या दोघांच्यामुळे काय झालं माहिती आहे का, मूळ जे EWS होतं आर्थिक निकषावरचं आरक्षण, त्याच्यामध्ये आता ते खंडित झालेलं आहे. आणि या दोन्ही आरक्षणामुळे मूळ जे आरक्षणामध्ये आपण जर स्पर्धेमध्ये उतरलो असतो तर त्या EWSमध्ये बोटावर मोजणाऱ्या जाती होत्या, त्यामध्ये मागच्या वेळेला EWSचं आरक्षण घेऊन मोठ्या संख्येने मराठा समाज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शैक्षणिक आणि त्याचबरोबर सरकारी नोकरीमध्ये प्रवेश करू शकला. आता ते EWS आरक्षण बंद झालं. दुसरं आहे की आता OBC आरक्षणाबद्दल वाद चालू आहे. जरी प्रमाणपत्र मिळालं तर त्या प्रमाणपत्रानंतर तुम्हाला त्या ठिकाणी स्पर्धेला उतरलं पाहिजे, परीक्षेला उतरलंच पाहिजे, परीक्षा दिली पाहिजे, मग तुमच्या नेमणुका होणार. त्याच्यामध्ये 200-250 जाती काय जे काही जाती आहेत त्या जातींचे प्रतिनिधी वेगळे. 10% आरक्षण जरी दिलं तरी 10% आरक्षणाचं जे म्हणतात ना 50% वरचं आरक्षण आहे, हे 50%च्या वरचं आरक्षण आता सध्या हायकोर्टामध्ये ते आपल्या बाजूने आहे. सरकार फार ठाम आहे. महाराष्ट्राच्या उर्वरित राज्यामध्ये ज्या पद्धतीने 50%पेक्षा जास्त आरक्षण दिलं ते टिकलं, ते आजही महाराष्ट्राने 10% मराठा म्हणून दिलेलं आरक्षण टिकेल. पण तरी पण आपण EWSपासून वंचित राहिलो ना. हे कोणीतरी बोललं तर परत काही लोक घाबरतात, अरे आम्ही बोललो तर आमचं तोंड दिसेल. परंतु सत्य बोललं पाहिजे. खरं आपलं फायदा झाला का नुकसान झाला? माझ्या माहितीप्रमाणे काही ठिकाणी फायदा आणि काही ठिकाणी नुकसान. परंतु आरक्षणामधून नोकऱ्या, आरक्षणाचा खरा उद्दिष्ट काय आहे म्हणजे अभ्यासक्रमामध्ये आणि त्याच्यामध्ये नोकरीमध्ये. राज्य सरकारने मागच्या 5 वर्षामध्ये किती सरकारी भरती काढल्यात ह्याचा कोणीतरी अभ्यास केला पाहिजे.
खरं.
राज्य सरकार म्हणजे मला असं वाटतं की भुजबळ साहेब उपमुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी आउटसोर्सिंगची पद्धत सुरू झाली. मंत्रालयामध्ये आउटसोर्सिंग, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आउटसोर्सिंग, रेव्हेन्यूमध्ये आउटसोर्सिंग आहे, फक्त पोलीसमध्ये डायरेक्ट भरती होते, रेव्हेन्यूमध्ये आउटसोर्सिंग आहे, मंत्रालयामध्ये आउटसोर्सिंग आहे, सगळ्या ठिकाणी तुम्ही आउटसोर्सिंगनी माणसं घेता. मग या आरक्षणाचा नक्की फायदा कुणाला होणार आहे हा पहिला आपण समजून घेणं गरजेचं आहे.
नरेंद्रजी, एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये की रोज आंदोलनाला बसलेले मनोज जरांगे हे बिंबवण्याचा प्रयत्न करतात की मुलांचं नुकसान होतंय, मुलांचं नुकसान होतंय, कुणबी सर्टिफिकेट्स दिली जात नाही, भरतीमध्ये अडचणी येत आहेत. पण ही सगळी परिस्थिती ओढावली का? मराठवाड्यामधल्या कुणबी बांधवांचा प्रश्न कायमस्वरूपी आपल्याला संपवता आला आणि हे आंदोलन काहीतरी मिळवण्यापेक्षा संभ्रमावस्थेकडे घेऊन जाणार आहे का?
खरं म्हणजे हा जो पहिली समिती मराठवाड्यापुरतं मर्यादित होती. शिंदे साहेबांची जी समिती तयार केली आम्ही, रिटायर्ड न्यायाधीश, आणि त्यांची ती समिती मराठवाड्यापुरती मर्यादित असती ना तर खूप सोप्या भाषेमध्ये हा प्रश्न निकालीस आला असता आणि त्याचे फायदे मिळाले असते. OBC समाजाने त्या ठिकाणी विरोध केला नसता. उर्वरित महाराष्ट्रामध्ये जसं पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण, त्याच्यानंतर ह्या सगळ्या भागामध्ये जो मूळचा आरक्षणाचा मुद्दा होता मराठा म्हणून, तोही त्या ठिकाणी राज्य सरकारने व्यवस्थितपणे हाताळला असता आणि तो मार्गीच लागला असता. आता याच्यामुळे काय झालं, एवढा मोठा सर्वे आणि या सर्वेच्या नंतर सर्टिफिकेट दिलं, त्याचं व्हॅलिडिटी करणं गरजेचं आहे. कारण मागासवर्गीय आयोग म्हणा किंवा प्रशासनाला जर व्हॅलिडिटी केली नाही तर तो पात्रच होणार नाही, म्हणजे त्याचं वेगळं काम लागलेलं आहे. आपल्या ज्या प्रमाणपत्र म्हणजे जातीचे जे प्रमाणपत्र देतात त्या प्रमाणपत्रामध्ये कार्यालयामध्ये कर्मचारी किती आहेत, त्यांच्यावरचा वेगळा ताण किती आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या अडचणी निर्माण व्हायला लागलेल्या आहेत.
या सगळ्या परिस्थितीमध्ये मराठा समाजाचं अतोनात नुकसान झालंय असं वाटतं का? आणि स्पष्टपणे या आंदोलनामधनं एकूणच ज्या पद्धतीचा एक जनभावना सुरू झाली होती सुरुवातीला, मराठवाड्यातल्या बांधवांना तरी न्याय मिळेल असं वाटत होतं, तसं घडलं नाही. पण न्याय मिळण्याऐवजी आता मराठा समाजाचा कुठंतरी या सगळ्या ताकदीचा दुरुपयोग सुरू झालाय असं वाटतं का? त्याचं विश्लेषण कसं कराल?
कसं होतं की बघा, मराठा क्रांती मोर्चेच्या नंतर एक चांगलं मराठा समाजाला पदरी काय पडलं तर 12 आणि 13% आरक्षण. हे फक्त प्युअरली मराठा म्हणून होतं आणि कालांतराने उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये योग्य पाठपुरावा केला नाही म्हणून तिथून आम्ही वंचित राहिलो. मग काही तज्ज्ञ आले, त्या तज्ज्ञांनी सांगितलं की नाही, OBCमधून जर मराठा समाज म्हणून जर आरक्षण मिळालं तर आमचं ते टिकू शकतो. परंतु OBC समाजामध्ये किती समाज आहे, किती जाती धर्म आहे, त्यांची व्याख्या, त्यांची संख्या हे पाहिल्यानंतर तुमच्याही लक्षात येईल की खरं म्हणजे OBC म्हणून जर आम्ही गेलो तर आमचा फायदा होणार नाही.
हे तुमचं व्यक्तिगत मत आहे, अभ्यासातून आलेलं मत.
याच्यानंतर माझं व्यक्तिगत मत आहे. त्याच्यानंतर काय झालं तर कुणबी प्रमाणपत्राची नोंद शोधावी आणि मराठा आणि कुणबी तुमच्या शेजारच्या राज्यातून दिलेले जे आरक्षण होतं ते अबाधित ठेवण्यात यावं, हा एक मुद्दा ऐरणीवरती आला. परत राज्य सरकार मराठवाड्यापुरतं काम करायला लागलं. मराठवाड्यापुरतं काम करता करता त्यांनी त्यांची मोहीम मग उर्वरित महाराष्ट्रामध्ये फिरवली आणि उर्वरित महाराष्ट्राचा जो सर्वेचा जो ताण होता अमुक वेळेमध्ये पूर्ण करा, तो ताण इतका पडला की काय काय ठिकाणी सर्वेक्षण योग्य पद्धतीने झालं, काय काय ठिकाणी होऊ शकलं नाही, परंतु नोंदी घावल्या. आता हे सगळं भेटल्यानंतरही आपण समाधानी राहिलं पाहिजे, परंतु हे भेटल्यानंतरही आपण समाधानी राहिलोच नाही आणि अजून वेगवेगळे प्रश्न राज्य सरकारकडे मागत गेलो, अपेक्षा मागत गेलो. या सर्व अपेक्षेमध्ये सरकारला वेळोवेळी तुम्ही धमकी देण्याचं काम केलं, हे अयोग्य होतं, हे पूर्णपणे अयोग्य होतं. मग याला पाडतो, त्याला पाडतो, उमेदवार उभे करतो आणि आपलाच मराठा उमेदवार जो वर्षानुवर्ष ज्या पक्षाच्या नेतृत्वाखाली लढत होता, जिंकत होता, तुमच्या गावामध्ये विकास आणत होता, त्यांनी कधी OBC Maratha धनगरामध्ये काही अडचण नाही केली. त्यांनी सभागृहामध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक आमदारांनी सभागृहामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, किंबहुना कालच्या अधिवेशनामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी, त्याचबरोबर आमचे आशिषजी शेलार दानवे साहेबांनी पण आणि खुद्द अमितभाई शाह यांनी मराठा समाजाला आरक्षणाबद्दलची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी मांडली. तरी तुमची भूमिका राजकीय आहेच अजून. त्याच्यामुळे एकंदरच मराठा समाजाच्या लोकांनी राजकारणापासून अलिप्त राहून मूळ विषयाला मराठा समाजाचं नुकसान न होता आपल्या समाजाचं हित कशात आहे हे पाहणं गरजेचं आहे.
AnnasahebPatil आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं कन्स्ट्रक्टिव्ह रचनात्मक काम समाजाकरता उभं राहावं याकरता तुमचे विशेष प्रयत्न आता महाराष्ट्राला कळाले आहेत, कारण 1 लाख उद्योजकांचा टप्पा पार झाला. एकीकडे इतर काही महामंडळं, मी नाव घेणार नाही, पण इतर काही महामंडळं निश्चितपणे त्या अध्यक्षांनी अक्षरशः विकून खाल्लीत, हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला. असं असताना हे महामंडळ चालवून समाजापर्यंत त्याचा फायदा पोचवून नावारूपाला आणण्याची जबाबदारी मोठी होती, ती तुम्ही पार पाडली. भविष्यातले प्लॅन्स काय आहेत?
खरं म्हणजे भ्रष्टाचारमुक्त महामंडळ असावं हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला मला फार मोठा कानमंत्र आहे, जो कालांतराने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदेंनी मला तेवढीच ताकद दिली.
आज एकनाथ शिंदेंनी 25 सप्टेंबरला ज्यावेळेला मेळाव्यामध्ये आले त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेल्या मागणीला व्यासपीठावरून होकार दिला आणि पूर्ण ताकद दिली.
किती कोटीचा टर्नओव्हर आहे महामंडळाचा?
आज आम्हाला महाराष्ट्रामध्ये साधारण 8,000 कोटीचं कर्ज राष्ट्रीयकृत आणि सहकारी बँकांनी दिलं.
क्या बात.
आणि 800 कोटीचं, 850 कोटीचं व्याज परतावना आज महामंडळाच्या माध्यमातून आम्ही लाभार्थ्याला देतोय. म्हणजे तुम्ही थोडासं ह्या योजनेकडे पाहताना असं बघा की या अगोदरही काही महामंडळाला पैसे दिले, ते पैसे मूळ लाभार्थ्यांपर्यंत पोचले नाही, ज्याचे चेअरमनला आणि काही अधिकाऱ्यांना चौकशीला सामोरं जावं लागलं, ज्यांच्या घरामध्ये, बाथरूममध्ये, त्यांच्या बेडरूममध्ये, गादीमध्ये पैसे मिळाले. म्हणजे समाजाला लाभ मिळाला नाही, परंतु लाभार्थी ते अधिकारी आणि तो चेअरमन झाला. परंतु अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून 100% लाभ हा आमच्या लाभार्थ्यांना झाला. ही दूरदृष्टी आहे नेतृत्वाची, देवेंद्र फडणवीस साहेबांची, एकनाथजी शिंदे साहेबांची, आणि एक चांगला विचार त्यांनी त्या ठिकाणी मांडला. नक्कीच आम्ही 1 लाखापुरतं थांबणार नाही आहोत. भविष्यामध्ये या महामंडळामध्ये आधुनिक पद्धत आम्हाला आणायची. उदाहरणार्थ आम्हाला मोबाईल ॲप तयार करायचे की मोबाईल ॲपच्या माध्यमातून तुम्ही व्याज परतावना बँकेमध्ये भरल्यानंतर तुम्ही तो अपलोड करता आला पाहिजे. मोबाईलमधून तुम्हाला कागदपत्र अपलोड करता आले पाहिजेत. मोबाईलमधून तुम्हाला आजपर्यंत किती व्याज परतावना मिळाला आणि किती बाकी आहे हे पण तुम्हाला त्या ठिकाणी दिसले पाहिजे. आपल्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये कुठले व्यवसाय आहेत आणि कशा प्रकारे व्यवसायामधून आपण त्यांच्याकडनं माल खरेदी करू शकतो हे आपल्याला मोबाईल ॲपमध्ये दिसले पाहिजे. राज्यामध्ये कुठल्या चांगला व्यवसाय नवीन येत असेल, सरकारची मराठा समाजाबद्दलची धोरणं, महामंडळाच्या काही नवीन योजना हे लोकांना मोबाईल ॲपमध्ये दिसलं पाहिजे. हा आमचा पहिला प्रयत्न राहील. दुसरा प्रयत्न म्हणजे आजकाल कॉल सेंटर, म्हणजे हे महामंडळ फेसलेस आहे. म्हणजे आजही कुठल्याही शेवटचा जिल्हा आपण असं म्हणू, काल साहेबांनी सांगितलं की गडचिरोली हा शेवटचं सॉरी हा पहिलं जिल्हा आहे महाराष्ट्राचा. तसं आम्ही गडचिरोलीपासून ते शेवटचं आमचं कोल्हापूरचं शेवटचं आदमापूर, तिकडचं असणारं आमचा जो जिल्हा आहे जो शेवटचा आहे कोकणातून, म्हणजे गोव्यापासून तो सुरुवात, या सगळ्या जिल्ह्यामधून कुठल्या लाभार्थ्यांना कशी अडचण आली तरी त्यांनी कॉल सेंटरवर फोन करावा. ऑनलाईन पद्धतीनं त्यांच्या कागदपत्र तपासून त्याला न्याय मिळेल अशा प्रकारची यंत्रणा भविष्यामध्ये आम्ही तयार करणार आहोत. त्याचं मला सरकार म्हणून पूर्ण पाठबळ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब देतील असं मला पण पूर्णपणे विश्वास आहे.
क्या बात.
कारण ही दोघंही व्यक्ती मराठा समाजाच्या प्रत्येक विषयाला ते समर्थन करतात.
शेवटचा प्रश्न, मराठा आरक्षण आंदोलनाच्या बाबतीत आत्ता मराठा समाजाची जी भूमिका आहे त्याबद्दल दुसऱ्या पिढीमधलं मराठा समाजासाठी आंदोलन करणारं घर म्हणून जर चार समजुतीच्या गोष्टी सांगायच्या तर काय सांगाल की बाबांनो, आपल्याला जे मिळालं होतं ते कसं चांगलं आहे आणि ते कसं टिकलं पाहिजे? तरुणाईसाठी काय सांगाल की राजकारणाकरता या आंदोलनाचा उपयोग होता कामा नये?
बघा काय होतं की परिवारातला कर्तबगार माणूस ज्या वेळेला टोकाची भूमिका घेतो, आपलं आयुष्य संपवतो, त्यानंतर काय होतं, जे जिवंत उदाहरण हे माझं परिवार पण आहे. माझ्या युनियनमध्येही आमच्या मोठ्या बंधूंना खूप संघर्ष करावा लागला. आम्हाला अर्धवट शिक्षण सोडावं लागलं. 12वी झाली आणि लगेच आम्हाला युनियनमध्ये काम करायला लागलं, कारण आमची आर्थिक परिस्थिती बरोबर नव्हती. वडिलांचे विचार, आईंचं मार्गदर्शन आणि कामगारांकडनं वडिलांनी केलेलं कर्तृत्व हे ऐकून आम्ही पुढे आलेलो होतो. याच आंदोलनाच्या 16च्या काळात 2016ला 42 तरुणांनी टोकाची भूमिका घेतली. त्यांच्या घरामध्ये काय घडलं असेल आज, त्या मुलाला त्यांचे वडील आहेत का? ती जी आमची भगिनी होती जिच्या नवऱ्याने टोकाची भूमिका घेतली, त्या बहिणीचं पुढं काय झालं? हा सगळा प्रत्येक मराठा बांधवाने विचार केला पाहिजे. आज जे 12 आणि 13% आरक्षणाच्या माध्यमातून ज्यांना नोकऱ्या मिळालेत त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे ना. ठीक आहे ना, भाजप आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्याबद्दल आपला एक मराठा बांधव टीका करतो, परंतु तुम्ही पुढे येऊन बोललं पाहिजे की हो, आम्हाला सरकारच्या धोरणामुळे 12% प्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या मिळाल्यात, 13% आरक्षणाचा लाभ घेऊन मी डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, BDS झाले, आयुर्वेदिकमध्ये मला ॲडमिशन मिळाले, होमिओपॅथीमध्ये मिळाले, मला स्पर्धा परीक्षेमध्ये MPSC UPSCमध्ये मला भाग घेता आला पाहिजे, मी अधिकारी झाले, हे बोललं पाहिजे आपण. आणि लोकांना संदेश दिला पाहिजे की व्यक्तीला टार्गेट करण्यापेक्षा राज्य सरकारने केलेल्या कामाचं कौतुक करा. आणि जर ते कौतुक करता येत नसेल तर कमीत कमी मराठ्यांना काय पेटवू तर नका रान आणि द्वेषी तर करू नका, कारण भाजपमध्येही मराठा समाज आहे. त्या भाजपच्या मराठा समाजालाही असं वाटायला लागलेलं आहे की आमचा नेता चुकला का? परंतु मी माझ्या सगळ्या महाराष्ट्राच्या मराठा बांधवांना सांगतो की आंदोलन केलं पाहिजे. मीही कामगार चळवळीतला माणूस आहे, राष्ट्रवादी पक्षाचा आमदार असताना आंदोलन केलं. आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जवळचा म्हणून ओळखला जातो, भारतीय जनता पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता, तरी मी कामगार मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करतो. ह्याचा अर्थ आम्ही टोकाची भूमिका घेतली नाही पाहिजे. जे चांगलं काम केलं आहे त्याचं समर्थन केलं पाहिजे. माझी मराठा बांधवांना विनंती आहे की गांभीर्याने ज्यांनी दिलंय त्याची जाण ठेवा. कमीत कमी त्याचं कौतुक करता आलं नाही तर त्याचा अनादर करू नका. आणि राज्यामध्ये राजकारणामध्ये पाडापाडीचं राजकारण हे मोठ्या लोकांना करू द्या, आपण त्यात भरडलं जाता कामा नये. कारण वर्षे निघून जातात, वेळ निघून जातो, तोंडातून निघाला शब्द अरेतुरेचा असो, शिवराळ भाषा असो, ही कधीही माणूस आयुष्यामध्ये विसरू शकणार नाही आणि ती पुसली जाऊ शकणार नाही. कृपया मराठा बांधवांनी याची नोंद घ्यावी.
नरेंद्रजी, सोसलेला माणूस अधिक स्पष्ट आणि खरं बोलतो असं आपल्याकडे अगदी पूर्वीच्या काळापासून म्हटलं जातं. हे सगळं तुम्ही पाहिलंय, तुम्ही सोसलंय आणि तुम्ही अजूनही समाजासाठी संघर्ष करतायत. निदान तुमच्या शब्दांनी तरी समाजामधल्या तरुणाईनं निष्पक्ष पद्धतीनं सारासार विचार केला तर निश्चितपणे मराठा आरक्षण आंदोलनामध्ये कोण काय करतोय ते लक्षात येईल. आपण आज बोलण्यासाठी वेळ दिलात, आपले खूप खूप आभार. धन्यवाद.